नमस्कार, मी नेहा. शेती म्हणजे केवळ मातीशी नातं जपणं नाही, तर ती नवी दृष्टी, नव्या शक्यता शोधण्याची संधी आहे. भारतातील बहुतांश शेतकरी हे लहान आणि सीमांत गटातले आहेत. त्यांच्याकडे शेतीसाठी मर्यादित जमीन असून हवामानातील बदल, पाण्याचा अपुरा स्रोत आणि उत्पादन खर्चात वाढ यामुळे शेतीमधून मिळणारं उत्पन्न अत्यंत अनिश्चित आणि अपुरं ठरत आहे. या परिस्थितीत केवळ पारंपरिक शेतीवर अवलंबून राहणं शक्य होत नाही. म्हणूनच शेतकऱ्यांनी शेतीसोबत पूरक व्यवसाय म्हणून पोल्ट्री क्षेत्रांकडे वळणं ही काळाची गरज बनली आहे. हा जोडधंदा शेतकऱ्यांना केवळ आर्थिक स्थैर्यच देत नाही, तर त्यांचं उत्पादन वाढ, स्थानिक रोजगार निर्मिती आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा विकास यालाही हातभार लावतो आहे. आजच्या प्रत्येक शेतकऱ्याने याच दिशेने विचार करणं गरजेचं आहे. आज आपण भेटणार आहोत अशाच एका कष्टाळू आणि दूरदृष्टी असलेल्या कैलास झेंडे या शेतकऱ्याला. कैलासराव हे पुणे जिल्ह्यातील सासवड तालुक्यात असलेल्या दिवेगावचे शेतकरी. यांनी केवळ शेतीवर अवलंबून न राहता शेतीला पूरक असा पोल्ट्री व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला. पण त्यांना पारंपरिक पद्धतीने चालणाऱ्या पोल्ट्री व्यवसायाला बगल देऊन आधुनिक पद्धतीने आणि नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने या व्यवसायात यायचं होतं. कारण आज बराच शेतकरी वर्ग पारंपरिक पद्धतीने पोल्ट्री व्यवसाय करत आहे, पण त्या उद्योगातून त्यांना उत्पन्न कमी आणि खर्च जास्तीचा होत आहे व काम करायला माणसंही जास्ती लागत आहे. या शेतकऱ्यांनी जर अद्ययावत पोल्ट्री उपकरणं पोल्ट्रीमध्ये बसवली तर शंभर टक्के त्यांचे उत्पादन वाढेल आणि सगळं ऑटोमॅटिक असल्यामुळे मानवी ताकदही कमी लागेल. अशाच उपकरणांच्या शोधात होते कैलासराव. तेव्हा त्यांच्या या प्रवासात सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली ती गारटेक या जागतिक दर्जाच्या पोल्ट्री उपकरण निर्माता कंपनीनं. गारटेक ही आधुनिक तंत्रज्ञानानं विकसित असलेली पोल्ट्री उपकरणं बनवणारी कंपनी केवळ भारतापुरती मर्यादित न राहता जगातल्या चाळीस देशात विस्तारली गेली आहे. आणि विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे कंपनीचे एक्झिक्युटिव्ह स्वतः शेतकऱ्याला जाऊन भेटतात, जागेची पाहणी करतात व योग्य ते मार्गदर्शनही करतात. कंपनीचे पोल्ट्री उपकरण जागतिक स्तरावरील शेतकऱ्यांसाठी आणि पोल्ट्री व्यावसायिकांसाठी अतिशय फायद्याची ठरत आहे. ही आधुनिक उपकरणं वापरून शेतकरी पारंपरिक पोल्ट्री व्यवसायात अडकून न राहता आधुनिक व्यवसाय करून चांगलं उत्पन्न मिळवत आहे. त्यापैकीच एक आहेत आपले कैलासराव झेंडे. आज आपण त्यांच्या या प्रवासाची कहाणी ऐकूयात त्यांच्याच तोंडून आणि त्यांच्या अनुभवातून.
नमस्कार, मी कैलास झेंडे, अं, दिवेगावचा रहिवासी आहे.
कैलासराव, तुमचं खूप खूप स्वागत. तर पोल्ट्री व्यवसाय सुरू करण्याची कल्पना कशी सुचली?
अं, तर अं, मी काय केलं, शेतकऱ्यां हे हे करायचं होतं मला पोल्ट्रीचं, तर मी भरपूर ठिकाणी भेटी घेतल्या, पोल्ट्रीला भेट दिली, शेतकऱ्यांना भेटी दिल्या आणि माहिती घेतली. तर माहिती घेतल्याच्या नंतर नंतर कळालं की अं, म- हैदराबादला प्रदर्शन आहे. तर त्या प्रदर्शनाला बघायला जायचं ठरलं. गेलो प्रदर्शन बघायला. प्रदर्शनात भरपूर स्टॉल होते, अं, तीस पस्तीस स्टॉल असतील. अं, तर अं, तिथं आम्ही फिरल्याच्या नंतर आम्हाला गारटेक कंपनीचं स्टॉल दिसल्याच्या नंतर आम्ही गेलो. गेल्याच्या नंतर तिथं आम्ही अं, आम्हाला दहीभाते सर भेटले. तर ते महाराष्ट्रीयन असल्यामुळं आम्ही तिथं थांबलो, बे- बोललो आणि त्यांची भाषा बी आम्हाला कळत होती, त्यामुळं तिथं आम्ही गेलो. गेल्याच्या नंतर ती कंपनी पुण्याचीच आहे हे कळलं. नंतर पुण्याची कंपनी हे कळल्याच्या नंतर आम्ही अं, दहीभातांचे कॉन्टॅक्ट करून कंपनीला भेट द्यायला गेलो. तर कंपनीला भेट दिल्याच्या नंतर ते पाहिलं, सगळं कंपनी पाहिली, सगळं पाहिलं, मला जरा व्यवस्थित वाटलं. व्यवस्थित वाटल्याच्या नंतर आम्ही मटेरियल घ्यायचं ठरवलं. ठरवल्याच्या नंतर मटेरियल घेतलं. घेतल्याच्या नंतर पोल्ट्रीचंही काम म्हणजे काम होत आलं, तर मटेरियल बसवलं. नंतर पक्षी बिक्षी आल्याच्या नंतर अं, त्याचा असा अनुभव आला की तो पक्षी पहिल्यापासून त्या भांड्यात खातोय, अं, पाणी पितोय आणि आत्ताचा रिझल्ट एक नंबर आहे माझा. आता अं, याला कंप अं, पिल्ला आलेले अठ्ठावीस दिवस झालेत माझे. हा पहिलाच लॉट आहे. तर अठ्ठावीस दिवसाचा रिझल्ट चांगला आहे. गारटेक कंपनीची भांडी, नेपाल सगळं व्यवस्थित आहे आणि अं, गारटेक कंपनीचा कंट्रोल पॅनल, फॅन हे सगळं व्यवस्थित आहे. आतलं अं, हे सगळं मेंटेन राहते, त्याच्यामुळं ते सगळं एकच नंबर आहे गारटेक कंपनीचं, त्याच्यामुळं वादच नाही काय त्याचा.
धन्यवाद झेंडे सर. गारटेकची सर्व उपकरणं मजबूत आणि तांत्रिकदृष्ट्या उत्कृष्ट तर आहेतच, पण ती सामान्य पोल्ट्री व्यावसायिकाला परवडतील अशी किफायतशीरही आहेत. विशेष बाब म्हणजे आफ्टर सेल्स सर्व्हिस ही वेळेवर मिळते. तत्पर प्रतिसाद आणि ग्राहकांप्रती असलेली बांधिलकी हे गारटेकचं मोठं वैशिष्ट्य आहे. आताच महाराष्ट्र शासनानं पोल्ट्री व्यवसायाला कृषी उद्योगाचा दर्जा दिला आहे. त्यामुळे आता पोल्ट्री व्यावसायिकांना शेतकऱ्यासारख्या शासकीय सुविधा मिळणार आहेत. ही खरंच एक सध्याच्या तरुण शेतकऱ्यासाठी सुवर्ण संधी आहे. तुमचंही स्वप्न असेल आधुनिक पोल्ट्री व्यवसाय सुरू करण्याचं, तर थांबू नका, एक पाऊल पुढे टाका. गारटेक सारखी विश्वासार्ह साथ तुमच्यासोबत आहेच. संपर्कासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर फोन करा आणि गारटेकच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मी नेहा, भेटूच पुढच्या एका नवीन उद्योजकाच्या प्रेरणादायी प्रवासात.